नमस्कार, आपण पाहतात INDIA LIVE 24. मी प्रणव भांबरे आपलं या ठिकाणी स्वागत करतोय. घेऊन आलोय आजच्या बातम्या. करूया बातम्यांची सुरुवात.
पैठण शहरातील रंगाहट्टी व नवनाथ मंदिराजवळील नियोजित नवीन जलकुंभाचे काम गेली 2 वर्षांपासून रखडल्याने परिसरातील नागरिकांत संताप व्यक्त केला जात आहे. या भागातील 2 जुने जलकुंभ कोसळण्याच्या मार्गावर आहेत. या जलकुंभातून शहराच्या अर्ध्या भागाला पाणीपुरवठा केला जातो. 2 वर्षांपूर्वी जिल्हा प्रशासनाने या भागात नवीन 2 जलकुंभ उभारण्यासाठी मंजुरी देऊन निधी उपलब्ध करून दिला होता. असे सांगताना औरंगाबाद जीवन प्राधिकरणाचे अधिकारी गेले 2 वर्षांपासून काम सुरू करत नसल्याने परिसरातील नागरिकांत संताप व्यक्त केला जात आहे. जुने जलकुंभ कोसळण्यापूर्वी नवीन जलकुंभाचे काम सुरू करावे, नसता पाणीपुरवठा विभागाविरुद्ध जनआंदोलन करू, असा इशारा या प्रभागाचे नगरसेवक हसनोद्दीन कट्यारे यांनी दिला आहे.
पैठण शहरासाठी पैठण आपेगाव विकास प्राधिकरणातून पैठण शहरातील 4 जलकुंभसाठी निधी मंजूर करण्यात आली आहे. या 4 पैकी 2 जलकुंभचं काम सध्या चालू आहे आणि 2 जलकुंभाचं काम जुन्या पैठण शहरातील आहे. त्या कामाची मंजुरी मिळूनसुद्धा जीवन प्राधिकरणातील अधिकाऱ्यांनी आतापर्यंत काम चालू केलेलं नाही. 2 वर्षे निघून गेले आणि कोणाच्या सांगण्यावरून हा जलकुंभाचं काम काही तांत्रिक अडचणी निर्माण करून टाळत आहे. माननीय जिल्ह्याचे पालकमंत्र्यांना मी या भागाच्या नगरसेवक या नात्याने विनंती करतो आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी याकडे जातीने लक्ष घालून या 2 राहिलेले जुन्या भागाचे जलकुंभ त्वरित चालू करण्यात यावे, जेणेकरून जुन्या भागाचा अर्ध्या भागाचा प्रश्न पाण्याचा मिटेल, मी अशी विनंती करतो.
बुलढाण्यातील मेहकरचे आमदार संजय रायमुलकर यांची विधानमंडळ पंचायत राज समितीच्या समिती अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. या समितीत एकूण 20 विधानसभा सदस्यांचा समावेश करण्यात आला असून हे पद राज्यमंत्री दर्जाचे असल्यामुळे जिल्ह्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील नागरिक शुभेच्छांचा वर्षाव करत आहेत.
शिरूर तालुक्यातील करंदी गावातील नप्तेवस्ती येथे विजेच्या तारांच्या शॉर्ट सर्किटमुळे स्वप्नील राजाराम नप्ते व त्यांचे चुलते यांच्या उसाला आग लागली आहे. आग लागलेली कळताच करंदी गावचे सामाजिक कार्यकर्ते महेश साबळे यांनी ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या हेल्पलाईन नंबरवरून ही माहिती संपूर्ण गावाला कळवली. काही वेळातच गावकरी मदतीसाठी धावले व शेजारील उर्वरित 10 ते 15 एकर ऊस वाचवण्यास ग्रामस्थांना यश आले असल्याचे ग्राम सुरक्षा यंत्रणेचे संचालक DK Gorde यांनी सांगितले. कोविड महामारीच्या उद्रेकानंतर जवळपास 8 महिन्यांनी आज नाट्यगृह खुली करण्यात आली आहेत. राज्य सरकारच्या निर्देशानुसार अर्ध्या क्षमतेने नाट्यगृह आणि सिनेमागृह सुरू करण्यात आलेली आहेत. नाट्यगृह जवळपास 8 महिन्यानंतर सुरू होत असल्याने कलाकारांमध्ये उत्साह आणि आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. खुल्या कार्यक्रमांना लवकरच परवानगी मिळेल अशी आशा आता कलाकारांना वाटू लागली आहे. जागतिक रंगभूमी दिनानिमित्त बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी नाट्यगृह खुले झाले. या पार्श्वभूमीवर रंगमंदिराचे पूजन महामंडळाचे अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पुण्यातही साहित्य आणि कला क्षेत्रातील कलाकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तब्बल 8 महिन्यानंतर कलागृह, नाट्यगृह वगैरे सुरू झाले. लॉकडाऊनच्या आधीपासून बंद होतं. आता काय वाटचाल असणार पुढची आणि आत्तापर्यंत काय कसं गेलं?
14 मार्चपासून नाट्यगृह कम्प्लिटली बंद झाले होते आणि 8 महिन्यापेक्षा जास्त पिरियड गेलेला आहे. मराठी कलावंत हा परफॉर्मन्ससाठी बुक केलेला असतो, नेहमी त्याला परफॉर्मन्स करण्याची असते आणि परफॉर्मन्स नसल्यामुळं अतिशय नैराश्याकडे मराठी कलावंत चालू होता. त्याचबरोबर मराठी प्रेक्षकांनासुद्धा एंटरटेनमेंट तुम्ही किती टेलिव्हिजनवर दाखवली तरी लाईव्ह परफॉर्मन्स पाहण्यामध्ये जे आवड असते त्यांना, तर ती बंद होती. आज अतिशय या मराठी रंगभूमी दिनाच्या निमित्तानं प्रेक्षकांनाही आणि मराठी कलावंतांना अतिशय आनंदाची बातमी सरकारने दिलेली, भेट दिलेली आहे. आम्ही सरकारचा आभार मानतो. निश्चितच सरकारने दिलेले सर्व अटी नियम आम्ही पाळू, प्रेक्षकांची कलावंतांची काळजी घेऊ. मराठी प्रेक्षकांना एवढीच विनंती की आपण या थिएटरमध्ये या काळजी आम्ही घेऊ, आपली घेऊ. फक्त आपण आपल्या आण्यानंच, आपल्या येण्यानंच मराठी कलावंत हा जगू शकतो. त्याला आता आपली गरज आहे. ज्या 8 महिन्यामध्ये त्यांनी आपल्या घरामध्ये आपली एंटरटेनमेंटद्वारे करमणूक केली, त्या कलावंतांना आता मदतीची गरज आहे. तर आपण प्रेक्षक म्हणून या तिकीट काढून नाटक असेल, लोकलेचे कार्यक्रम असतील, लावणीचे प्रोग्राम असतील, ऑर्केस्ट्रा असतील, मराठी चित्रपट असतील, ते पहा. निश्चितच आपली ही मदत प्रत्येक कलावंतांना त्यांना चूल पेटवण्यासाठी मदत होईल असं मला वाटतं आहे.
ठीक.
वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथील खैर कुणबी समाजाच्या वतीने यवतमाळ जिल्ह्यातील धामणी येथे एका अल्पवयीन मुलीवर 40 वर्षीय पांडुरंग भडके नावाच्या नराधमाने अत्याचार केल्याने माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेचा निषेध करीत या प्रकरणासाठी विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करून हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपी नराधमास फाशीची शिक्षा देऊन पीडित बालिकेच्या कुटुंबाला आर्थिक मदत देण्याची मागणी खैरे कुणबी समाजाच्या वतीने हिंगणघाट येथील उपविभागीय अधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या निवेदनातून केली आहे.
जिल्ह्यातील धामणी या गावातील एका 5 वर्षीय चिमुरडीवर त्याच गावातील 40 वर्षीय नराधमानं जो अतिप्रसंग केला त्या घटनेचा आम्ही समस्त खैरे कुणबी समाज बांधवाच्या वतीने निषेध नोंदवतो. तसेच सदर गुन्ह्याचा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून त्यासाठी विशेष सरकारी वकिलाची शासनाने नेमणूक करावी. खटल्याचा निर्णय लवकरात लवकर कशा पद्धतीने लागेल यासाठी शासनाने प्रयत्न करावे. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा करावी याकरता सुद्धा शासनाने प्रयत्न करावे. असे कृत्य करणारे नराधमांना कठोरात कठोर शिक्षा जर झाली तर त्याचे परिणाम इतर कृत्य करणाऱ्या लोकांवर होईल, म्हणून ह्या शासनाने या खटल्याचा ताबडतोब निर्णय लावावा अशी मी समाज बांधवाच्या वतीने विनंती करतो.
या ठिकाणी आम्ही खैरी कुणबी समाज वर्धा जिल्हा च्या वतीने आम्ही मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी निवेदन देतोय. प्रत्येक वेळेस आपण एखाद्या घटनेचा निषेध करतोय, त्या ठिकाणी गप्प बसतोय. तर सरकारने यावरती कठोरात कठोर कायदा बनवावा, त्या कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी आणि या प्रकारचे कृत्य या महाराष्ट्राला अशोभनीय आहे, लज्जास्पद आहे आणि असे कृत्य या राज्यामध्ये घडतंय हे शोकांतिका आहे. त्यासाठी मुख्यमंत्री महोदय आणि गृहमंत्र्यांना या निवेदनाद्वारे विनंती करण्यात येते की कायदे फक्त कागदावरती न होता प्रत्यक्षात त्याची कृती व्हावी आणि अशा नराधमांना वचक बसावा, एवढीच आम्ही सर्व समाजाच्या वतीने आपणास विनंती करतोय आणि या निवेदनाद्वारे आपणास त्या कृत्याबद्दल जे काही घडलेलं आहे त्यावरती कठोरात कठोर कारवाई करावी असे आपणास आवाहन करतोय.
राजस्थान पाठोपाठ महाराष्ट्रात देखील राजपूत करणी सेनेने आपले संघटन बळकट करण्यास सुरुवात केली आहे. त्यासाठी राजपूत करणी सेनेच्या वतीने राज्यात वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. याच निमित्ताने पुण्यातील सहकार नगर परिसरात देखील राजपूत करणी सेनेने कोजागिरी पौर्णिमेचे एक कार्यक्रम साजरे केलं होतं. राजपूत आणि अन्य समाजातील बांधवांना कोजागिरी पौर्णिमेचं दूध वाटून करणी सेनेने कोजागिरी पौर्णिमा उत्सव साजरा केला आहे. फक्त राजपूतच नव्हे तर इतर समाजाच्या न्याय हक्कासाठी देखील राज्यात करणी सेना अग्रेसर राहील, असं पुणे शहर करणी सेनेचे अध्यक्ष राजेंद्र शंकरसिंह ठाकूर यांनी सांगितलं.
सेनेच्या वतीनं कशा प्रकारे कोजागिरी उत्सव साजरा करण्यात आलेला आहे आणि एकूणच हा उत्सव आयोजित करण्याचं मागचं कारण काय?
आमची श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना पुणे शहर अध्यक्ष मी राजेंद्र शंकरसिंह ठाकूर. आज दुग्धपानाचा कोजागिरी पौर्णिमेनिमित्त दुग्धपानाचा कार्यक्रम आम्ही इथं आयोजित केलेला आहे. आमचे माता भगिनी हळदी कुंकूचा कार्यक्रम त्यांच्यासाठी आम्ही इथं ठेवलेला आहे.
एकूणच राज्यामध्ये करणी सेनाचा जो संघटन आहे तो कुठेतरी मजबूत व्हावं ह्या उद्देशाने आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे का?
हो, आम्ही महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात आमचे कार्यकर्ते आहेत. आम्ही इथं पुण्यामध्ये आमची राजपूत करणी सेना मजबूत व्हावं आणि सगळे राजपूत बंधू एकत्रित यावे, आमचे जे काय प्रॉब्लेम आहे राजपूत समाजाचे ते सॉल्व्ह व्हावे या उद्दिष्टाने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
ओके, धन्यवाद.
धुळ्यातील साक्रीत केंद्र सरकार व राज्य सरकार याच्या विरोधात सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा यांच्याकडून साक्री तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी साक्री तहसीलदार व पिंपळनेर अप्पर तहसीलदार यांना जाब विचारण्यात आला. तर किशोर ठमाणे यांनी साक्री PI यांना सांगितले की आम्हाला तुम्ही अटक केली तरी चालेल, परंतु आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत इथे बसू. केंद्र सरकारने व राज्य सरकारने आदिवासी विकास मंडळ कार्यालय व धुळे अंतर्गत सरकारी हमीभाव केंद्र तात्काळ सुरू करा अशा विविध मागण्यांसाठी तब्बल 2.5 तासांपासून तहसील कार्यालयात आंदोलन सुरू केले आहे. हजारो कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयात बसून हे आंदोलन सुरू केले आहे. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील लोह शिंगवे येथील हेंबाडे कुटुंबातील घोड्याच्या दशक्रिया विधी करत त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. या दशक्रिया विधीसाठी नागरिकांची देखील मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. कुटुंबातील एखादा सदस्य मृत पावल्यानंतर त्याच्याबद्दल दुःख व्यक्त केले जाते, तसेच त्याचा विधी मार्ग करत दशक्रिया केला जात असतो. हे आपण नेहमीच बघतो आणि ऐकतो. पण लोह शिंगवे येथील हेंबाडे हे शेतकरी परिवार, लहान मोठ्या 6 ते 20-25 सदस्यांचं हे कुटुंब आणि याच कुटुंबात काही वर्षांपूर्वी एक सदस्य वाढला होता, तो म्हणजे त्यांच्या दावणीतील घोडा म्हणजेच बाबूराव. अगदी 4 ते 5 महिन्याचा हा घोडा बाजारातून त्यांनी विकत आणला होता. बाबूरावचे म्हणजेच घोड्याचे अचानक निधन झाले आणि संपूर्ण हेंबाडे कुटुंबांवरती शोककळा पसरली. त्याच्या निधनानंतर संपूर्ण हेंबाडे परिवार दुःखात बुडाले असून बाबूरावच्या निधनानंतर त्यांनी दशक्रिया करण्याचे ठरवले आणि संपूर्ण विधिमार्ग मुंडन करत दशक्रिया करण्यात आला.
लहानपण त्याचं 4 महिन्याचं असताना आम्ही त्याला घेतलं. आज त्याला 3 वर्ष झाले.
3 वर्षापासून तो आमच्या घरी एक घरच्या सदस्याप्रमाणे वागत होता. त्यानं सगळे आम्ही त्याला घरच्या सदस्याप्रमाणे वागणूक दिली, त्याचं खाणं पिणं सर्व काही. त्यानं आमचं नाव पण असं नांदगाव तालुक्यात, नाशिक जिल्ह्यात आमच्या नावानं ओळखलं जात नव्हतं, तर बाबूराव नावानंच ओळखलं जायचा. बाबूराव हा एक घोडा नसून तो एक व्यक्ती होता, एक माणूस होता. त्यानं आमचं नांदगाव तालुक्याचं नाव सर्व शर्तीमध्ये लौकिक केलं होतं. काही दिवसापूर्वी बाबूराव हा कड्यात जर उतरला तर लोक त्याची गाडी पाहण्यासाठी थांबायचे. बाबूराव हा जर गाडी लावून सोडला तर कडापर्यंत त्याला दावाला काढ लावायची गरज नव्हती. तो अत्यंत जोरात पळणारा घोडा होता. त्याचा अति दुःखद मृत्यू झाला. अचानक असा एक दिवस त्याला त्रास झाला आणि दुसऱ्या दसऱ्याच्या दिवशी त्यानं सकाळी 6:30 वाजता प्राणज्योत मावळली तिची. त्याच्या मृत्यूनं सर्व नांदगाव तालुका, नाशिक जिल्ह्यात अत्यंत दुःखाचं सावट आलेलं आहे. सर्व लोक हळहळ करताय बाबूरावच्या मृत्यू.
आजच्या बुलेटिनमध्ये इतकंच. घेतोय रजा. धन्यवाद.